नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एका मोठ्या गॅपनंतर आज पुन्हा एकदा यूट्यूबच्या नागरिक हक्क आणि कर्तव्य या मालिकेकडे वळले आहे. मध्ये थोडा एक वैयक्तिक थोडा आरोग्यविषयक तक्रार निर्माण झाली, त्यामुळे काही काळ थांबावं लागलं. तर आत्ता नागरिक हक्क आणि कर्तव्य यामध्ये जो विषय मी यावेळेला घेतला आहे तो म्हणजे देव, देश आणि धर्म यासाठी मतदान कराच, पण यांना की त्यांना. तर आत्ता आपल्याकडे 20 तारखेला विधानसभेची निवडणूक होते आहे आणि आत्ता जो सगळा प्रचार आहे तो अगदी ऐरणीवरती म्हणजे उच्चांक पातळीवरती गेलेला आहे. यामध्ये जात, धर्म, राजकारण आहे, समाजकारण आहे, आर्थिक गणित आहेत, असे अनेक मुद्दे आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आता जो नव्याने पुन्हा आपल्याला पाहायला मिळतो आहे तो म्हणजे वोट जिहाद. तर या सगळ्यावरती आज मी बोलणार आहे. पण त्याआधी मंडळी एकच तुम्हाला सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ हा मी एका सामाजिक भावनेमधून नागरिकत्वाची जी आपली मुख्य कर्तव्य आहेत आणि जबाबदारी आहे या भावनेतून आपण कसा विचार करायला हवा या अनुषंगाने मी हा व्हिडिओ आणि हा विषय घेतलेला आहे. तर विषय पूर्ण पहा, त्यानंतर तुम्हाला जर हा विषय आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि तुमच्या मित्रमंडळींपर्यंत हा विषय अधिकाधिक पोहोचवा. कारण नागरिकत्व आणि मतदान ह्या भूमिका खूप महत्त्वाच्या आहेत लोकशाहीच्या दृष्टीने. तर नक्की तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवाल अशी मला आशा आहे. आणि दुसरं की याआधी सुद्धा मी जे काही व्हिडिओ केले आहेत याच अनुषंगाने मतदान करावे की नाही त्याची लिंक मी इथे वरती कार्टमध्ये देते आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा जे काही व्हिडिओ आहेत आधीचे महत्त्वाचे मतदानाच्या दृष्टिकोनातून त्याच्यासुद्धा लिंक मी इथे देते आहे, त्यासुद्धा आवर्जून जाऊन पहा. ते जर विषय तुम्हाला आवडले तर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ते व्हिडिओ आणि ते विषय पोहोचवा, कारण जनजागृती हा मुख्य हेतू आहे. मतदान करताना आपण कशा पद्धतीने विचार करायला हवा त्यासाठी सुद्धा नागरिक म्हणून आपण काय पद्धतीने विचार करायला हवा आणि कोणाला निवडायला हवं, तर हे मी माझं एक मत इथे मांडणार आहे. तर नक्की तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पहा. तर विषयाला आपल्या सुरुवात करूयात की आत्ता आपण जेव्हा निवडणुकांचा विचार करतो तेव्हा आपल्याला पाहायला मिळतं की आत्ता जे काही मुद्दे घेतलेले आहेत म्हणजे राज्य सरकारकडनं ज्या ज्या काही योजना आतापर्यंत राबवण्यात आल्या त्याच्यामध्ये लाडकी बहीण असेल, शेतकऱ्यांसाठीचा विमा योजना असतील किंवा महिलांना मोफत ST प्रवास असेल, अशा कितीतरी विविध योजना आहेत. त्यांचा एका बाजूला गवगवा होताना दिसतोय, दुसऱ्या बाजूला विरोधकांकडून त्याच सगळ्या योजनांना विरोध केला गेला सुरुवातीला आणि आता त्याच योजना ज्या आहेत त्या अधिक जास्त मोठी अमाऊंट आम्ही तुम्हाला देतोय आणि तुम्ही आम्हाला मतदान करा म्हणून विरोधकांकडनं सुद्धा एक दावा आपल्याला केलेला पाहायला मिळतो आहे. तर हे सगळं करत असताना हे मुद्दे जे आहेत हे तुमच्या डोक्यावरती सतत टकटक करून हॅमर केले जाणार आहेत आणि तुम्हाला सतत ते तुम्हाला ऐकवलं जाणार आहे की आम्ही तुम्हाला हे देणार आहे की हे देणार आहे. पण निवडणुका आणि मतदान म्हणजे केवळ आत्ता ज्या या सगळ्या योजना आहेत तेवढंच आहे का, किंवा त्याचं महत्त्व कमी आहे का? तर नाही, या योजनांचं सुद्धा महत्त्व आहे. कसं असतं मंडळी की जेव्हा तुम्ही योजना कोणत्या आणता तेव्हा त्या योजनांमध्ये नक्कीच तुम्हाला समाजहित आणि नागरिकांचं हित असेल किंवा राजकारण सुद्धा तुम्हाला साधायचं असतं आणि तिथे मग कोणतेही पक्ष असतील त्यांना हे सगळं करावंच लागणार आहे. आता जर सरकार काही करत आहे, योजना आणत आहे नवनवीन, तर ते मतपेटीवरती डोळा ठेवून आणत आहे असं म्हणणं थोडं बालिशपणाचं वाटतं, जे विरोधकांकडनं वक्तव्य केलं जातं. कारण आज जर विरोधक सत्तेमध्ये असते तर त्यांनी सुद्धा अशा पद्धतीच्या योजना आणल्याच असत्या आणि त्या आणण्याबद्दल काहीच वावगं आहे किंवा चुकीचं आहे असं मला वाटत नाही. नागरिक म्हणून आपण हा विचार करायला हवा की त्या योजना ज्या आणल्या गेल्या आहेत त्या माझ्या फायद्याच्या आहेत की नाही. तर त्यातल्या बऱ्याचशा योजना ज्या आत्ता मी पाहते आहे तर त्या कितीतरी योजना ज्या आहेत ह्या चांगल्या आहेत, त्यांचं स्वागत निश्चितच करायला हवं. ती योजना मला कोणी दिली यापेक्षा माझा नागरिक म्हणून त्याच्यामध्ये माझ्या कुटुंबाचा, माझा वैयक्तिक फायदा होतो आहे का, माझ्या देशाचा आणि माझ्या राज्याचा त्यामुळे काही विकासामध्ये फरक पडणार आहे का, या सगळ्याचा विचार आपण करायला हवा. दुसरी बाजू ही पण आपण समजून घ्यायला हवी की विरोधक जेव्हा या अशा योजनांना विरोध करतायत तेव्हा आता विरोधकांनी सुद्धा योजना आणलीच की जर तुम्ही आम्हाला मतदान केलं आणि निवडणुकीमध्ये विजय मिळवून दिला तर आम्ही तुम्हाला 3000 रुपये दर महिना देणार आहोत. जर 1500 मध्ये राज्य कर्जबाजारी होतं असा जर विरोधकांचा आरोप असेल तर 3000 रुपये इतके पैसे म्हणजे डबल अमाऊंट जवळपास हे कुठून देणार विरोधक? हा प्रश्न सामान्य नागरिक म्हणून आपण आपल्याला सगळ्यांना पडायला हवा. आणि जर आत्तापर्यंत आपण कारकीर्द बघितली महाविकास आघाडीची देशामध्ये आणि इंडिया आघाडीची आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीची, तर आपल्याला लक्षात येतं की अनेक ज्या गोष्टी आहेत त्यांची पूर्तता झालेली नाही. लोकसभेमध्ये महिन्याला 8000 रुपये देणार असणार असं सांगण्यात आलं, तर हे जेव्हा सांगण्यात आलं तेव्हा ती पूर्तता झाली का? म्हणजे जोपर्यंत सत्ता पूर्ण हातात येणार नाही तोपर्यंत ती पूर्तता होणार नाही. मग अशा वेळेला नागरिक म्हणून आपण हा विचार करायला हवा की ती पूर्तता होण्यासाठी आपल्याला कुठेतरी त्यातल्या त्यात आपल्या विचारांच्या जवळ जाणारा किंवा आपल्या देशहिताच्या, राज्याच्या विकासाच्या दृष्टीने विचार करणारा जो काही युती असेल किंवा जे काही पक्ष असतील त्यांचा विचार आपण करायला हवा.
म्हणजे कसं, तर आता समजा आपण महाविकास आघाडीला मत दिलं, आपण पकडून चालूयात की यांना किंवा त्यांना, असा एक गोंधळ आजही लोकांच्या मनात आहे, तो निवारण्याचा प्रयत्न मी इथे माझ्या परीने करते आहे. समजा आपण महाविकास आघाडीला मत दिलं तर त्यामुळे काय होणार आहे, तर केंद्रामध्ये भाजप केंद्रशासित असं ते सरकार असणार आहे. आणि जे आपण पाहिलं की या आधीच्या 2.5 वर्षामध्ये तो एक संघर्ष आपल्याला पाहायला मिळाला की राज्य सरकार आणि केंद्र सरकार, त्याच्यामध्ये मग GST असेल, इतर सगळे जे काही व्यवहार असतील किंवा योजना असतील, या देताना आणि त्या पूर्तता करताना दोन्हीकडनं एक खेचाखेची आपल्याला पाहायला मिळाली. तर ही खेचाखेची नागरिक म्हणून आपल्यासाठी फायदादायक असणार आहे की नुकसानदायक असणार आहे याचा विचार मतदान करताना प्रत्येकाने करायला हवा. तर मला असं वाटतं की जर आत्ता या क्षणाला महाविकास आघाडीचा जर विचार लोकांनी केला तर कदाचित तिथे भविष्यामध्ये काही फटके जे आहेत, आर्थिक नुकसान असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, हे आपल्याला सहन करावं लागेल. आणखीन एक मुद्दा जो आहे, जो आपण अनेकदा विसरतो की निवडणुका ह्या तात्कालीन मुद्द्यांवरती बरेचदा लढवण्याचा प्रयत्न केला जातो. आतापर्यंतच तसाच इतिहास राहिलेला आहे. पण निवडणुका म्हणजे तात्पुरते मुद्दे आणि तात्पुरत्या ज्या काही समस्या किंवा त्याला सगळ्याला विचार करून आपण मतदान करणं म्हणजे योग्य मतदान करणं असं नाहीये मंडळी. आज आपल्याला जर आपण नीट निरीक्षण केलं तर जगामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी युद्ध चालू आहेत. ही युद्ध जी आहेत ही आर्थिक आणि धार्मिक वर्चस्व याच्यासाठीची ही युद्ध आहेत. भारतासारखा विकसनशील देश आज अनेकांसाठी एक मोठी बाजारपेठ आहे. त्यामुळे या बाजारपेठेवरती आपलं वर्चस्व असायला पाहिजे. यासाठी अनेक जे काही छुपे राजकीय अजेंडे आहेत ते पाश्चात्य देशांकडून आजही खेळले जात आहेत. हे सामान्य माणसांच्या तुमच्या आमच्या लक्षात येत नाही पटकन, पण तुमच्या आमच्या रोजच्या जीवनावरती, आपल्या या निवडणुकांवरती हे सगळे मुद्दे जे आहे हे प्रभावित होत आहेत. आज भारताला कुठेतरी कंट्रोल करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे त्याचाच एक भाग म्हणून आज अनेक पाश्चात्य देशांना आपल्या देशामध्ये एक अस्थिर सरकार किंवा त्यांना धार्जिणं असणारं सरकार हवं आहे आणि ते सरकार आज दुर्दैवाने मोदींचं सरकार नाही आहे. कारण आशिया खंडाचा जर आपण विचार केला तर इथली भौगोलिक आणि इथली सगळी जी राजकीय परिस्थिती आहे, सामाजिक परिस्थिती आहे, तिथे आज भारत एक मोठा होल्ड असणारा देश निर्माण झालेला आहे आणि तो होल्ड आज अनेक देशांच्या डोळ्यामध्ये खुपत आहे. ते असं असल्यामुळे मंडळी की ती मंडळी जी आहे ती तुमच्या निवडणुका आज लोकसभेमध्ये आपण पाहिलं असेल की सोरोस प्रकरण होतं, तसंच ते आज इथे आपल्या ज्या राज्यस्तरीय निवडणुका आहेत त्याच्यावरती सुद्धा हे काम करत आहेत. तर हा भाग आपण खूप विचारात घ्यायला पाहिजे, कारण आज जर आपण हे घेतलं नाही तर जसं 150 वर्षापूर्वी आपल्याकडे इंग्रज आले आणि त्यांनी आपल्यावरती राज्य केलं, तशीच काहीशी परिस्थिती आहे ती एक छुप्या पद्धतीने इथे पाहायला मिळत आहे. कारण गेल्या अनेक वर्षांमध्ये धर्मांतरण खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे आणि त्यामध्ये चर्चेस आणि त्यांचा जो मोठा वाटा आहे तर तो सुद्धा एक वेगळा आणि गंभीर विषय आपल्याला इथे पाहायला मिळतो आहे. मग आपण विचार कसा करायचा आहे, तर आपल्या राष्ट्राची, आपल्या इथल्या सनातन धर्माची एक मोठी इतिहास परंपरा आहे, ती सांस्कृतिक आहे, आर्थिकदृष्ट्या सुद्धा आपण सक्षम होतो आहोत आजही. तर ही हजारो वर्षांची परंपरा आहे. तर ही हजारो वर्षांची परंपरा कोण बरं पाळू शकणार आहे किंवा यापुढे भविष्यामध्ये ही परंपरा कोण सांभाळणार आहे, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण आज जर ही परंपरा, ही संस्कृती, इथला इतिहास जर योग्य पद्धतीने सांभाळला नाही तर निश्चितच आज ज्याप्रमाणे वोट जिहाद आपल्याला पाहायला मिळत आहे तसं ते चुकीच्या हातांमध्ये आणि चुकीच्या नेतृत्वामध्ये भारताची जी संस्कृती आहे ती जाण्याची दाट शक्यता आहे. तर हे तुम्हाला आम्हाला चालणार आहे का, हे सुद्धा आपण विचार करायला हवा मतदान करताना. कारण आज ज्या पद्धतीने राष्ट्रवादीचे sharadpawar असतील किंवा udhavthakre असतील, ज्यांनी मूळ विचारधारा जी आहे ती सोडलेली आहे, किंवा काँग्रेस असेल, या सर्वांना यांनी सगळ्यांनी काम केलं नाही असं मी म्हणणार नाही. निश्चितच या सगळ्यांनी काम केलेलं आहे. स्वातंत्र्य मिळवून देताना काँग्रेसचा खूप मोठा वाटा राहिलेला आहे. सहकार क्षेत्रात sharadpawar यांचं मोठं काम आहे. udhavthakre यांचं स्वतःचं जरी काय काम मला फार दिसत नसलं तरी पण बाळासाहेब ठाकरे यांनी निश्चितच मराठी माणसासाठी काम केलेलं आहे. हा एक भाग झाला. पण त्याचबरोबर या देशामध्ये भ्रष्टाचार बोकाळणे, एखाद्या ठराविक जाती धर्माला लांगुल चालन करत त्यांना मोठं करणं आणि दुसऱ्या काही धर्माविरोधात सतत नावं ठेवणं, असे प्रकार काँग्रेसने आणि राष्ट्रवादीने सातत्याने केले आहेत. राज ठाकरे ज्या पद्धतीने म्हणतात ते खरं आहे मंडळी, की जातीवाद जर या महाराष्ट्रात कोणी जास्तीत जास्त पसरवला असेल तर ते दुर्दैवाने sharadpawar आहेत. अनेक गोष्टींचं क्रेडिट जसं शरद पवारांना जातं तसं या गोष्टीचं क्रेडिट सुद्धा त्यांनाच जातं. भले त्यांचे समर्थक त्यांनी कितीही नाकारलं तरी सुद्धा हे सत्य आहे. आताची जी ही निवडणूक आहे ही अतिशय निर्णायक आहे, कारण आपल्याला वाटते तसे जे हे मुद्दे वरवरचे आपल्याला दिसत आहेत, योजना आहेत किंवा इतर गोष्टी आहेत, एवढ्यापुरता ही निवडणूक नाही मंडळी. तर ही निवडणूक जी आहे ही निर्णायक आहे, कारण आत्ता जर तुम्ही योग्य निर्णय नाही घेतलात तर या पुढच्या काळामध्ये तुम्हाला धर्म, जात यांचा खूप मोठा उद्रेक पाहायला मिळणार आहे. आणि दुर्दैवाने कोणाची बाजू घ्यायची खरं तर इच्छा नाही, पण हे निरीक्षण आहे आणि हे सत्य आहे. त्यामुळे दुर्दैवाने या सगळ्या घटकांमध्ये म्हणजे आता गेले 4 दिवस जे पत्र फिरतं आहे की मुस्लिम उलेमा बोर्डने ज्या पद्धतीचं एक पत्र या महाविकास आघाडीच्या घटक पक्षांना दिलेलं आहे आणि त्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या सगळ्यांनी मान्य केलेल्या आहेत, त्यांच्या लेटरवरती त्यांनी लेखी तसं मान्य केलेलं आहे. तर हे भीषण आहे. म्हणजे आपल्या काही स्वार्थासाठी, आपली संस्थानं वाचवण्यासाठी ही जी सगळी या मंडळींची धडपड आहे ही तुमच्या आमच्यासारख्या सामान्य नागरिकांच्या मुळावर येणार आहे. आपलं अस्तित्व कुठेतरी यामुळे धोक्यात येणार आहे. याचा विचार मतदान करण्यापूर्वी आपण प्रत्येकाने करायला हवा असं मला प्रामाणिकपणे वाटतं. अनेकांना असं वाटतं की ते भाजपा आणि शिंदे किंवा अजित पवार यांचा हे आम्हाला सत्तेमध्ये नको आहेत, शिंदे काय तर गद्दार आहेत किंवा देवेंद्र फडणवीस हे वाईट आहेत किंवा ते कारस्थानी आहेत, अजित पवार यांनी त्यांचा काकांचा पक्ष सोडलेला आहे. मंडळी, कसं आहे, हे राजकारण आहे. इथे कोणीही धुतल्या तांदळाचं असणार नाहीये. म्हणजे अगदी तुम्ही महाविकास आघाडीला जरी निवडलं तरी हे सगळेजण खूप सभ्य आहेत का हो? खरंच यांनी राजकारणामध्ये कधी कोणाचा गेम केला नाही, कधी कोणाला काटछाट देऊन, कोणाचं संपवून, कोणाला पाडून, कोणाला गाडून ही सगळी मंडळी मोठी झालेली नाही आहेत का? अतिशय सभ्य मार्गाने ही सगळी मंडळी राजकारणात आली आहेत, समाजकारणात आली आहेत आणि त्यांचं समाजकारण आणि राजकारण करतायत का? तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारायचा, उत्तर नाही असं येणार. हे सगळेजण कुठे ना कुठे 19-20 या प्रत्येकाने राजकारण केलेलं आहे, पण त्याच्यामध्ये फरक मला जो एक दिसतो आहे तो मुख्य हा फरक आहे की आज महाविकास आघाडीतील अनेक जे पक्ष आहेत, त्यांचे नेते आहेत किंवा त्यांची जी एक घराणेशाही आहे, यांना स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी सत्ता हवी आहे. सत्ता तुमच्या आमच्या विकासासाठी यांना नको आहे फार. कारण आज जर तुम्ही सत्तेमध्ये असाल तर सत्तेमधून तुम्हाला तुमचे अनेक प्रकल्प राबवता येतात, तुम्हाला तुमची आर्थिक जी सत्ता आहे किंवा तुमचं जे संस्थान आहे ते तुम्हाला वाढवता येतं. ही वस्तुस्थिती आहे मंडळी, आणि ते करण्यासाठी ह्या अनेकांना सत्ता हवी आहे. तर अशा मंडळींना आपण हातामध्ये सत्ता द्यायची आहे का? आज एकनाथ शिंदे असतील, एकनाथ शिंदे ज्या पद्धतीने 2-2.5 वर्षामध्ये व्यक्ती म्हणून ते दिवसरात्र आपल्याला काम करताना दिसतात, हे महत्वाचं नाही आहे का? आपल्याला एखादा विचार पटला नाही, मी मागेही माझ्या अनेक व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे, एखादं कुटुंब असतं, एक जॉईंट कुटुंबामध्ये हळूहळू लोक विभक्त होत जातात, कारण कोणाचं तरी वर्चस्व निर्माण होतं, कोणाची तरी एकाधिकारशाही निर्माण होते आणि त्यानंतर इतरांना ती जाचक ठरू लागते. नाईलाजाने लोकांना बाहेर पडावं लागतं, तसं त्यांना बाहेर पडावं लागलं. यात मला तरी काही फार मोठं चूक त्यांनी केली असं मला वाटत नाही.
मग अशा माणसाला आपण परत संधी द्यायला नको का? जर एखादी व्यक्ती धडपड करते आहे राज्यासाठी, वेगवेगळ्या योजना, वेगवेगळे प्रयत्न करत राज्याचा विकास करण्याचा प्रयत्न करत आहे, नागरिकांना सुविधा देण्याचा प्रयत्न करत आहे, तर अशा लोकांचा निश्चित आपण विचार करायला पाहिजे. राहिला प्रश्न अजित पवारांचा, तर ज्या पद्धतीचं कपटनीती आतापर्यंत किंवा धूर्तपणा, लबाडी राजकारणामध्ये sharadpawar यांनी दाखवलेली आहे. ठाकरे यांचा आणखीन एक भाषणामध्ये त्यांनी छान मुद्दा मांडला, तो म्हणजे बारामतीचा विकास म्हणजे राज्याचा विकास नाही. sharadpawar आतापर्यंत राज्यामध्ये मुख्यमंत्री झाले, वेगवेगळी पदं त्यांनी देशामध्ये सुद्धा भूषवलेली आहेत. मग अशा वेळेला महाराष्ट्राचा संपूर्ण विकास का केला नाही यांनी, असा प्रश्न तुम्हाला पडत नाही? काँग्रेसने आतापर्यंत अनेक चांगल्या गोष्टी केल्या, पण आता सुद्धा 60 वर्ष तुमच्या हातात सत्ता असल्यानंतर तेच मुद्दे घेऊन तुम्ही बोलतात, बेरोजगारी, बेकारी, गरिबी. मग 60 वर्षामध्ये काँग्रेसने केलं काय मंडळी? तुम्हाला या सगळ्याचा विचार या निवडणुकांमध्ये गांभीर्याने करायला हवा, विशेषतः मध्यम वर्गाने. कारण मध्यम वर्ग जो आहे हा निवडणुकांमध्ये खाली उतरत नाही. आमच्या मताने काय होणार असं त्यांना आजही वाटतं. तर मंडळी, हे चुकीचं आहे. मतदान करायला प्रत्येकाने खाली उतरायला हवं. तुमचा अधिकार तुम्ही बजावायला हवा. जर तुम्हाला वाटत असेल की यापैकी कोणीही लायक नाही, तर हे सांगण्यासाठी सुद्धा नोटा यापैकी वरीलपैकी कोणीही नाही असं म्हणण्यासाठी, बटन दाबण्यासाठी तरी सुद्धा तुम्हाला मतदान केंद्रावर जाऊन मतदान करणं गरजेचं आहे आणि ते प्रत्येकाने करायला हवं. कारण जेव्हा आपण आपले हक्क मागतो की सरकारकडे किंवा आपण भांडतो, तेव्हा आपण आपली कर्तव्य आणि आपल्या जबाबदाऱ्या आपण ओळखायला हव्यात आणि त्याप्रमाणे आपण खाली उतरून आपला मतदानाचा हक्क जो आहे तो बजावायला हवा. विषय जर आवडला मंडळी तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ जो आहे हा शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा मंडळी. अर्धवट व्हिडिओ बघून काही कमेंट्स करू नका. तुम्हाला विचार जर नाही पटले तर तुम्हाला प्रत्येकाला तुमचं स्वातंत्र्य आहे, तुम्हाला जिथे वाटेल तिथे तुम्ही मतदान करू शकता. जर तुम्हाला प्रतिक्रिया द्यायच्या असतील या व्हिडिओवरती तर एक भाषेची बंधनं पाळा, सभ्य भाषेमध्ये तुम्हाला विरोधही करायचा असेल तर तो मी जरूर स्वीकारेन, पण असभ्य भाषा सामाजिक माध्यमांमधून वापरू नका, ही सुद्धा एक नम्र विनंती आहे. तुम्हाला आधी म्हटलं तसं इतर व्हिडिओ जे आहेत त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, ते सुद्धा व्हिडिओ आवर्जून जाऊन पहा आणि ते सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह, तोपर्यंत नमस्कार.